लग्नाची बेडी या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागामध्ये सावी सांगत असते, विनू तुला हा पत्त्यांचा बंगला बनवायला कुणी शिकवला? यावरती विनू सांगतो, माझ्या आजोबांनी. आता मात्र सावी म्हणते, खरंच विनू तू खूप लक्की आहेस, तुला दोन दोन आजोबा आणि आज्या एवढ्या आणि अन्वीताई इतके सगळे आहेत, पण माझ्याकडे माझी अशी एकच फॅमिली, ती म्हणजे माझी आई. यावरती विनू म्हणतो, पण डॉक्टर काकू आहेत की तुझ्यासोबत, त्या तर एकट्या सगळ्यांसाठी भारी आहेत बरं. यावरती सावी सांगते, माझी आई मला जत्रेला घेऊन जाणार आहे, तू सुद्धा आमच्यासोबत येतोस का? विनू म्हणतो, हो मला पण आवडेल, मी न आईबाबांना विचारून येतो. असं म्हणत विनू आता राघव आणि राणी या दोघांना भेटायला आत येत असतो. तोपर्यंत इकडे राघव आणि राणी दोघंजणं बोलत असतात. राणी सांगत असते, काल रात्री जे काही घडलं ते ना मला खूप अजूनही गिल्टी वाटते. राघव म्हणतो, तुला सांगितलं ना कालचा विषय कालच सोडून दे, उगाच त्याच्यावरती स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. याच्यावरती राणी म्हणते, नको राघव मला बोलू दे, बोलल्याशिवाय माझ्या मनातली गिल्ट काही जाणार नाही, मला खरंच बोलू दे. म्हणजे काल जर दारूच्या नशेमध्ये तिथे विनू असता आणि मी काहीतरी तो अनाथ असल्याबद्दल बोलले असते तर तर आपल्याला किती वरती गेलं असतं. राघव म्हणतो, हो याच गोष्टीचा विचार करून करून मला सुद्धा खूप भीती वाटते आहे, पण त्यावेळेला नशीब तिथे विनू नव्हता आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी सावरून गेल्या. असं म्हणत राघव आता हे दोघंजणं म्हणजे बोलत असताना तिथे विनू आलाय कधी हे दोघांनाही कळालेलंच नसतं. दोघांनाही समजत नाही की विनू आपलं बोलणं ऐकतोय आणि विनूने तो अनाथ आहे ही गोष्ट ऐकलेली असते. दोघांच्या बोलण्यामधून विनूला आता खूप त्रास झालेला असतो आणि ज्यावेळेला राघव आणि राणी हे विनूकडे पाहतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की विनूने काहीतरी ऐकलेलं आहे नक्की. आणि विनू विनू असं म्हणत ते दोघंजणं मात्र आता विनूच्या मागे जातात, पण विनू रागारागात तिथून निघून जातो. दोघांशीही काहीही बोलणं तो टाळत असतो. राघवला मात्र आता विनूला कसं समजावं, विनू हॉलच्या दिशेने येत असतो. आता मात्र राघव त्याच्या मागे विनू विनू असं करत येतो. तोपर्यंत सावी सांगत असते, विनू अरे काय झालं, तू विचारलंस का यात्रेचं? अरे विनू बोल ना. तितक्यात मागून राघव आणि राणी येतात आणि विनू बाळा काय झालं? सावी म्हणते, काय झालं, विनू इथून गेला तेव्हा तर त्याचा मूड खूप चांगला होता, मग अचानकपणे तो तिकडे आला तर असं काय झालं? राघव आणि राणीला कळतं की आपलं बोलणं हे सगळं विनूने ऐकलेलं आहे आणि त्याला कळालेलं आहे की आपण त्याचे खरे आईबाबा नाही आहोत, म्हणून विनू रागावला आहे. रुक्मिणी म्हणते, काय झालंय? याच्यावरती राघव म्हणतो, बोल ना विनू. याच्यावरती रुक्मिणी म्हणते, जे काही या घरामध्ये वाईट साईट होतं ना ते सगळं सिंधूमुळे होतं. सावी म्हणते, माझ्या आईला दोष देणं थांबवा, आई तर कधीपासून इथे नाही आहे आणि ती का बरं विनूला काही सांगेल? असं म्हणत इकडे आता सावी रुक्मिणीशीच भांडायला लागते. त्यावरती राघव म्हणतो, काकू मला माहिती आहे काय झालंय, याच्यात सिंधूचा काही दोष नाही आहे. राघव म्हणतो, बाळा ऐक ना माझं, मी काय सांगतोय ते समजून तरी घे, एक बाबा म्हणून तू माझं ऐकणार नाहीस का? रुक्मिणी म्हणते, बघितलंस बघितलंस तो किती आगावगिरीत बोलतोय, हे सगळी सिंधूची चढवणूक आहे. राणी म्हणते, हे बघ विनू समजून घे ना मला काय बोलायचं आहे ते. विनू कुणाचं काही ऐकायला तयार नसतो. रुक्मिणी सिंधूला दोष देत असते. विनू सांगत असतो मला तुमच्या कोणाशीही बोलायचं नाही. राघवला म्हणतो तुम्ही माझे खरे आईबाबा नाही आहात, मला कळलेलं आहे, मला तुमचं काही ऐकायचं नाही असं म्हणत तो खूप मोठ्याने ओरडतो. मग रुक्मिणी विचार करते अरे बापरे, आता या सगळ्याचं खापर मला सिंधूवरतीच फोडायला पाहिजे, म्हणजे काहीही झालं तरी हे सगळं सिंधूनेच केलंय हे मला सिद्ध करायलाच हवे. म्हणजे मला माहिती आहे की सिंधूने काही केलेलं नाही आहे, पण ही गोष्ट खरी असली तरी मला सिंधूनेच हे सगळं केलं आहे असं भासवायला पाहिजे आणि सिंधूवरती नाव म्हणत तिला या घरातून बाहेर काढायला पाहिजे. आणि ती सिंधूचंच नाव सारखी पुढं करत असते. रत्नाकर म्हणतो आपल्याकडे काही पुरावा आहे का की हे सगळं सिंधूने केलंय म्हणून, उगाचच काहीतरी बोलू नका. रुक्मिणी म्हणते तू दरवेळेला तिचीच बाजू घेणार. यावरती ऋतुराज म्हणतो मग तुझ्याकडे पुरावा आहे का की सिंधूने हे नाही केलंय म्हणून, असं म्हणत ब्लेम गेम चालू असतो. त्यावेळेला अन्वी म्हणते सिम्मा असं काही करणार नाही, ती एक डॉक्टर आहे, तिला माहिती आहे की विनूला हे समजलं तर तो ट्रॉमामध्ये जाईल, मग ती हे करणं शक्यच नाही, माझा सिम्मावरती विश्वास आहे, मी तिला फॅमिलीच मानते. यावरती मधू म्हणते आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला विनूशी बोलणं, विनूला सगळ्यातून बाहेर काढणं. यावरती रुक्मिणी म्हणते माझं तू वेळीच ऐकलं असतंस ना राणी, तर आज ही तुझ्यावरती वेळ नसती आली पश्चाताप करण्याची. असं म्हणत आता इकडे सगळेजण एकमेकांना दोष देत असतात. रत्नाकर सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत राणी विचार करते या सगळ्यामध्ये सिंधूचा काहीही दोष नाही आहे, कारण माझं आणि राघवचं बोलणं हे आता ऐकल्यामुळे विनूला समजलंय की तो आमचा मुलगा नाही आहे. याच्यात सिंधूचा काहीही दोष नसला तरीसुद्धा हे सुद्धा तितकंच खरं आहे की राघव आणि विनू हे सिंधूच्या जास्त जवळ चाललेले आहेत, त्यामुळे मला आता हे शांत बसून सिंधूवरतीच खापर फोडायला पाहिजे असा आता स्वार्थी विचार राणीसुद्धा करते. तितक्यात सिंधू येते आणि रुक्मिणी म्हणते झालं तुझ्या मनासारखं करून झालं का? सिंधू म्हणते आता काय झालं? यावरती रुक्मिणी म्हणते वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस, विनूला तूच सांगितलंस ना की राघव आणि राणी त्याचे आई बाबा नाही आहेत म्हणून. आता सिंधू हादरते आणि म्हणते काय विनूला समजलं, कसा आहे विनू? यावरती अन्वी म्हणते त्याला खूप ट्रॉमा बसलाय, तो रागारागा तिकडून निघून गेलाय. सिंधू म्हणते मला त्याला हँडल करायला पाहिजे. रुक्मिणी म्हणते खबरदार, या प्रश्नाचं आधी उत्तर दे. त्यावरती सिंधू म्हणते आत्ताही ते तुमच्या प्रश्नाचं खरं खोटं करायला मला वेळ नाही आहे, कारण या सगळ्यातून आपल्याला विनूला बाहेर काढायला पाहिजे, तो ट्रॉमामध्ये गेला तर खूप मोठी अडचण होईल. असं म्हणत सिंधू आता जे सत्य आहे ते सगळ्या या मूर्खांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण रुक्मिणी कुठली ऐकायला, ती मात्र सिंधूवरतीच दोष देत तूच दोषी, तूच हे केलंस असंच बडबडत बसलेली असते. सिंधूला परिस्थितीचं गांभीर्य कळालेलं असतं. आत्ताच्या आत्ता विनूला आपण बोलणं, त्याला या सगळ्यातून बाहेर काढणं किती महत्त्वाचं आहे हे मात्र सिंधूला समजत असतं, पण मूर्ख रुक्मिणीला समजत नसतं. आता हा सगळा ड्रामा चालू असताना सिंधू आता विनूला समजवायला जात असताना तिला थांबवलं जात असतं आणि तितक्यात विनू बॅग भरून येतो.
राघव त्याच्या मागे येतो. मधू म्हणते, विनू विनू तू कुठे चाललास? यावरती राघव म्हणतो, मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो माझं काही ऐकत नाहीये, तो पुन्हा आश्रमात जायला निघालाय. असं म्हणताच आता मात्र सगळेच जण हदारतात. इकडे आता विनूने घेतलेला निर्णय खूप सगळ्यांना धक्कादायक असतो. विनू म्हणतो, तुम्ही माझे खरे आईबाबा नाही आहात, तुम्ही सगळ्यांनी मला चीट केले, मी कुणाचं ऐकणार नाही, मी जातो आहे. सगळेच जण विनू थांब विनू थांब असं म्हणत असतात, पण विनू काही ऐकायला तयार नसतो. अखेर तो बाहेर पडताना सिंधू म्हणते, विनू थांब, इतके मोठे सगळे तुझ्याशी बोलतायत, तू कुणाचंच नाही का ऐकणार? यावरती विनू म्हणतो, या सगळ्यांनी मला फसवलंय, मी यांचा मुलगा खरा नाहीये, तरीसुद्धा यांनी मला खोटं खोटं सांगितलं की मीच यांचा मुलगा आहे. असं म्हणत आता मात्र विनू सिंधूच्या जवळ जातो आणि म्हणतो, आता मला या घरात राहायचं नाहीये, या लोकांनी मला चीट केले, त्यांच्यासोबत मी राहणार नाही. असं म्हणत विनू तिकडून निघतो. सिंधू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, कुणाचंही विनू ऐकत नाही, तो दारापर्यंत जातो. मग आता इकडे राघव म्हणतो, सिंधू त्याला फक्त तूच थांबवू शकतेस, त्याला थांबव सिंधू थांबव. असं म्हटल्यावर ती राणी म्हणते, राघव काय बोलतोयस तू, मी त्याची आई आहे आणि सिंधूला का थांबवायला सांगतोयस? पण राघव राणीकडे दुर्लक्षच करतो आणि तो म्हणतो, सिंधू सिंधू तू थांबव त्याला, सिंधू तो फक्त तुझंच ऐकेल, फक्त तुझंच ऐकेल. असं म्हणत तो आता सिंधूला रिक्वेस्ट करतो आणि आता सिंधू ताबडतोब लगेचच विनूकडे पाहते. विनूचा पाय बाहेर पडणार तेवढ्याच सिंधू म्हणते, विनू तुला डॉक्टर काकूंची शपथ आहे. डॉक्टर काकूंची शपथ आहे म्हटल्यावर ती घराबाहेर पडणारा पाय थांबतो आणि विनू पाय आतमध्ये घेतो. राणी हे सगळं दृश्य पाहतच बसते. धावत जाऊन आता मात्र सिंधू विनूच्या जवळ जाते आणि विनू तितक्याच त्वेषाने द्वेषाने सिंधूला मिठी मारतो, रडायला लागतो. आणि आता मायलेक एकमेकाच्या जवळ आलेले असतात. तितक्यात मागून मधू येते आणि विनू मी तुझी मम्मा आहे, मला माझी बोलणार नाहीस का विनू, असं म्हणत विनूला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते. विनू म्हणतो, नाही तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही माझी मम्मा नाही आहात, तुम्ही मला त्रास देऊ नका, मला माझी खरी आई पाहिजे आहे, तुम्ही माझी खरी आई नाही आहात, तुम्ही खोटं बोललात माझ्याशी. असं म्हणत विनूला चक्कर येते, विनू खाली कोसळतो. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसायला लागतो. रुक्मिणी टाळ्या वाजवते आणि म्हणते, रत्नाकर बघितलंस ना, म्हणजे या मुलीने तिला जे करायचं ते केलंच, तिला राघव आणि राणीपासून विनूला वेगळं करायचं होतं, तिने केलं, ही मुलगी हेच करू शकते. असं म्हणत रुक्मिणी त्यावेळेला सुद्धा सिंधूला दोष देणं काही थांबवत नसते. विनू चिडलेला असतो, त्याला चक्कर येते, तो खाली कोसळतो. मग सगळेजण विनूला घेऊन त्याच्या रूममध्ये जातात. विनूला हा धक्का सहन झालेला नसतो. आता विनू तिथून कुणाच्याही रूममध्ये जायला पण तयार नसतो. मला सोडा, मला सोडा, मला कुठेही जायचं नाही, मला कुणाचंच काही ऐकायचं नाही असं म्हणत विनू चिडतो, सगळ्यांना झिडकारतो. सगळेजण विनूला समजवत असतात, पण सिंधूशिवाय विनू कुणाचंच ऐकत नाही म्हटल्यावर ती रुक्मिणी, ऋतुजा, रेश्मा सगळ्यांचे धाबे दणाणतात. आता मात्र इकडे राघव सांगायला लागतो, डॉक्टर सिंधू मला वाटते तो फक्त तुमचंच ऐकेल, तुम्ही त्याला तुमच्या रूममध्ये घेऊन जाल का? राणी हादरते. म्हणजे आत्तापर्यंत आपण ज्याला आपला मुलगा म्हणतोय तोच मुलगा आपल्याला आई म्हणायला नकार देतोय आणि ज्या माणसासोबत आपण लग्न केलंय तो आपल्याला न सांगता सिंधूला हे सगळं सांगतोय. राणीचा जळफळाट होत असतो, तिला काही सहन होत नसतं. पण राघव म्हणतो, सिंधू, डॉक्टर तुम्ही प्लीज त्याला आपल्या खोलीत घेऊन जाल का? सिंधू म्हणते हो. राणी म्हणते राघव काय करतोयस तू? मी त्याची आई आहे, हे तुला वागणं शोभलं नाही. याच्यावरती राघव म्हणतो मी आत्ता जे करतोय ना त्यामुळे विनू आपल्यासोबत थांबण्याचे चान्स आहेत, पण आत्ता जर तू काही तमाशा केलास तर विनू हे घर सोडून निघून जाईल कायमचा आश्रमात, त्यामुळे हे सगळं थांबव राणी, असं म्हणत राघव आता राणीवरती चिडतो. ज्याची भीती असते तेच झालेलं असतं. रुक्मिणी सांगत असते मी तुला दहा वेळा सांगत होते, तूच तुझ्या पायावरती धोंडा मारून घेतलेला आहेस, सिंधूला ह्या घरात आणू नकोस, तरीसुद्धा तू आणलंस, स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलास, नवरा मुलगा दोघांपासून गमावशील, हे सांगून सांगून मी दमले. तोपर्यंत आता सिंधू इकडे बाहेर चाललेली असताना राघवला ती धडकते. राघव तिला आपल्या मिठीत घेतो. दोघंजण एकमेकांच्या मिठीत असतात. जुन्या आठवणी जाग्या होतात. खरंच रुक्मिणीच्या म्हणण्याप्रमाणे राघव सिंधू एकत्र आले तर मालिका पाहायला फार रंजक होणार आहे.